दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
पेण तालुक्यात पूर्व विभागात बनत असलेल्या बाळगंगा धरणासाठी संपादित झालेल्या जमिनीचे पैसे हडपण्याकरता मुंबई येथील साबळे हा व्यक्ती गोडसे बनल्याची बाब समोर आली आहे. परंतु प्रांत कार्यालयातील कर्मचाऱ्यांच्या सतर्कतेमुळे या भामट्याला गजाआड करण्यात यश आलंय. पेण तालुक्यातील बाळगंगा धरणाकरता शासनानं पेण तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांच्या जमिनींचे अधिग्रहण केलंय. प्रकल्पग्रस्तांच्या जमिनीचा मोबदला पेण प्रांत कार्यालयातून देण्याचं काम सुरू आहे. बाळगंगा प्रकल्पातील काही प्रकल्पग्रस्त हे मुंबई, पुणे आदी ठिकाणी वास्तव्यास आहेत. तसंच यातील अनेक खातेदार मयत झालेत. या संधीचा फायदा घेत काही भामटे त्यांच्या नावे बनावट कागदपत्र बनवून प्रकल्पग्रस्तांच्या हक्काचे पैसे हडपण्याचा प्रयत्न करत आहेत. बाळगंगा धरण प्रकल्पग्रस्त चिंतामण विश्वनाथ गोडसे हे मयत आहेत. त्यांची वरसई येथील जमीन प्रकल्पामध्ये समाविष्ट आहे. त्यांच्या जमिनीचे येणारे सात लाख पासष्ट हजार रुपये लाटण्यासाठी आरोपी विश्वास अनंत साबळे वय पंचावन्न, राहणार दहिसर मुंबई यानं मयत चिंतामण गोडसे यांच्या नावाचं बनावट आधार कार्ड, पॅन कार्ड बनवून शपथपत्रामध्ये खाडाखोड करून पैसे लाटण्याचा प्रयत्न केला. याबाबत पेण प्रांत कार्यालयातील कर्मचाऱ्यांना संशय आल्याने त्यांनी तातडीनं या भामट्याला पोलिसांच्या ताब्यात दिलं. याबाबत आरोपी विरोधात पेण पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंद करून त्यास अटक करण्यात आली आहे. याबाबत अधिक तपास पेण पोलीस निरीक्षक देवेंद्र पोळ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक समद बेग हे करत आहेत. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो पेण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.